नमो शेतकरी योजनेच्या ज्या लाभार्थी आहेत या साधारणपणे साडेपाच ते सहा लाख आहेत या योजनेतून वगळण्यात आलेल्या नाहीये फक्त त्यांना हजार रुपये हे नमो शेतकरी योजनेतून मिळतात आणि वरचे पाचशे जे आहेत हे आपल्या लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून मिळत असतात त्याच्यामुळे वेगवेगळ्या योजना आहेत आणि ज्याचा लाभ हा आ, माता भगिनी किंवा लाभार्थी घेत आहेत याच्यामध्ये पंधराशे किंवा पंधराशेच्या अधिक ज्या योजनेचा लाभ ज्या रकमेचा लाभ जर ती लाडकी बहीण घेत असेल तर ती या योजनेमध्ये पात्र होणार नाही कॅपिंग आहे म्हणजे ती शासन निर्णयामध्येच सुरुवातीच्या नमूद केलेली आहे की पन, किमान पंधराशेचा लाभ हा शासनाचा प्रत्येक लाडक्या बहिणीपर्यंत तो, तो कृषी विभागाच्या नमो शेतकरी योजनेच्या संदर्भामध्ये आपण विचारला असेल ज्या वेळेला लाडकी बहीण योजनेचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला त्यावेळेला त्या शासन निर्णयामध्येच नमूद केलेला आहे की शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत आणि ज्याचा लाभ हा आ, माता भगिनी किंवा लाभार्थी घेत आहेत याच्यामध्ये पंधराशे किंवा पंधराशेच्या अधिक ज्या योजनेचा लाभ ज्या रकमेचा लाभ जर ती लाडकी बहीण घेत असेल तर ती या योजनेमध्ये पात्र होणार नाही एक नमो शेतकरी योजना जी आहे याच्यामध्ये त्या ज्या महिला आहेत माता भगिनी आहेत यांना हजार रुपयाचा लाभ मिळत असतो त्याची जी वरची पाचशेची कॅपिंग आहे म्हणजे ती शासन निर्णयामध्येच सुरुवातीच्या नमूद केलेली आहे की किमान पंधराशेचा लाभ हा शासनाचा प्रत्येक लाडक्या बहिणीपर्यंत पोचला पाहिजे आणि त्यानुसार नमो शेतकरी योजनेच्या ज्या लाभार्थी आहेत या साधारणपणे साडेपाच ते सहा लाख आहेत त्यांना या योजनेतून वगळण्यात आलेला नाहीये फक्त त्यांना हजार रुपये हे नमो शेतकरी योजनेतून मिळतात आणि वरचे पाचशे जे आहेत हे आपल्या लाडक्या बहिणी योजनेच्या माध्यमातून मिळत असतात त्याच्यामुळे त्या संदर्भातलं कुठलंही वगळण्यात आलेलं नाही वीस पंचवीस लाखचा जो आकडा आहे हा माध्यमांकडून किंवा अशाच पद्धतीनं अफवांच्या इथून आलेला आहे हा कुठलाही आमच्या विभागाने किंवा शासनाकडून आजपर्यंत तशा पद्धतीचा आकडा काही दिलेला नाही वरुण चर्चे महोदय माझे अध्यक्ष महोदय माझे रोहित जी मी विचारतो तेच विचारतोय अध्यक्ष महोदय माझे अध्यक्ष ठीक आहे अध्यक्ष महोदय त्यांना बोल अध्यक्ष महोदय माझे तीन स्पेसिफिक प्रश्न आ, मंत्री महोदय यांना आहेत अहो तेच देतील एकवीसशे विचारतात त्यांना संधी द्या हा मला बोलू द्या ना आता सगळे प्रश्न तुम्हीच विचारणार माझे तीन स्पेसिफिक प्रश्न आहेत निवडणुकीच्या पूर्वी जेव्हा माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली तेव्हा त्यावेळी किती लाभार्थी आपण होते त्यानंतर निवडणुकीच्या नंतर जेव्हा सगळे निकष लावण्यात आले घरात गाडी असेल दुसरी योजना मिळत असेल त्यामुळे एक्झॅक्ट आकडा किती आहे किती लाडक्या बहिणींना अपात्र करण्यात आलं ज्यांना आधी योजनेचा लाभ मिळत होता आता मिळत नाहीये आणि तिसरा स्पेसिफिक प्रश्न सरकारने सांगितल्याप्रमाणे महायुतीच्या वचननामात असल्याप्रमाणे मंत्री महोदयांनी कृपया आम्हाला सांगावं की लाडक्या बहीण योजनेचे एकवीसशे रुपये आपण देणार की नाही येस और नो अध्यक्ष मोदी हो आपल्या माध्यमातून मला सभागृहाला त्या ठिकाणी नमूद आहे की ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये ज्या वेळेला आचारसंहितेच्या आधीचा लाभ वितरित करण्यात आला होता त्या लाभार्थ्यांची संख्या दोन कोटी तेतीस लक्ष चौसष्ट हजार आ, सुमारे इतकी होती जानेवारी महिन्या फेब्रुवारी महिन्यामध्ये जो आता आपण लाभ वितरित केला त्याची संख्या ही साधारणपणे दोन कोटी सत्तेचाळीस लक्षपेक्षा आहे याचा अर्थ असा की आचारसंहितेच्या आधी दोन कोटी तेहतीस लाख लक्ष होती आणि आता दोन कोटी सत्तेचाळीस लक्ष आपण महिलांना लाभ आप हा त्यांच्या खात्यामध्ये जमा केलेला आहे आणि एकवीसशेच्या संदर्भातलं जो निर्णय आहे महायुतीच्या सरकारनी ही महत्वाकांक्षी योजना आणलेली आहे आणि महिलांना पंधराशेचा लाभ वितरित करणारी महायुतीचं सरकार हे एकमेव सरकार आहे त्याच्यामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये हा जो आनंद आहे अशाच पद्धतीने ही योजना राहणार आहे आणि एकवीसशेच्या संदर्भातला योग्य तो निर्णय आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री योग्य वेळी घेतील लाडक्या बहिणींची फसवणूक होणार नाही ही दक्षता निश्चितपणाने महायुतीचं सरकार सगळं समाधानकारक झालेलं आहे